नमस्कार मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये आपण पशुधन वितरण योजनेबद्दल माहिती पाहणार आहोत. त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजना आणि महत्त्वाच्या अपडेट्सबद्दल सर्वात आधी माहिती मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका महत्त्वाच्या योजनेबद्दल माहिती घेणार आहोत, ती म्हणजे शेळी गट वाटप योजना दोन हजार पंचवीस. या योजनेअंतर्गत सरकार गाय, म्हैस आणि कुक्कुटपालनासाठी अनुदान देत आहे आणि यासाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झाली आहे. अर्ज करण्याची अंतिम तारीख दोन जून दोन हजार पंचवीस आहे. त्यामुळे ही तुमच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आहे. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण मी तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती देणार आहे. योजनेचे फायदे. या योजनेचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील शेतकरी, बेरोजगार तरुण आणि महिला, महिला बचत गट यांना आत्मनिर्भर बनवणे आहे. या योजनेमुळे शेतीसोबत जोडधंदा सुरू करण्याची आणि दरमहा नियमित उत्पन्न मिळवण्याची संधी मिळते. या योजनेच्या फायद्यांमुळे कोणाकोणाला बदल घडून येईल ते पाहूया. शेळी, गाय, म्हैस किंवा कुक्कुटपालन सुरू केल्याने शेतकऱ्यांच्या उत्पन्नात नक्कीच वाढ होईल. ग्रामीण भागातील लोकांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची संधी मिळेल, ज्यामुळे बेरोजगारी कमी होण्यास मदत होईल. शेतकरी पशुपालनाच्या माध्यमातून आर्थिक स्थिरता प्राप्त करू शकतील. या योजनेमुळे देशातील दूध आणि मांस उत्पादनात वाढ होण्यास मदत होईल. या योजनेत किती अनुदान मिळेल आणि काय काय मिळेल? या योजनेत गाय, म्हैस आणि कुक्कुटपालनासाठी अनुदानाची रक्कम सरकारी नियम आणि तुमच्या अर्जाच्या प्रकारानुसार निश्चित केली जाईल. साधारणपणे शेळी गटासाठी दहा शेळ्या अधिक एक बोकड दिले जातात. गाय म्हैस अर्जदारासाठी एक ते दोन जनावरे दिली जातात. कोंबडी पालनासाठी सुमारे पंचेचाळीस ते पन्नास कोंबड्या दिल्या जातात. सर्वसाधारणपणे या योजनेत सरकारकडून साठ टक्केपर्यंत अनुदान दिले जाते आणि उर्वरित चाळीस टक्के लाभार्थीला भरावे लागतात. अर्ज प्रक्रिया. तुम्ही या योजनेसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटर किंवा सायबर कॅफेमध्ये जाऊन मदत घेऊ शकता. मी माझ्या यूट्यूब चॅनलवर या योजनेचा एक वेगळा सविस्तर व्हिडिओ अपलोड केला आहे, ज्यामध्ये तुम्ही संपूर्ण माहिती पाहू शकता. त्यात तुम्हाला ऑनलाईन आणि ऑफलाईन अर्ज प्रक्रिया कशी करायची याची सविस्तर माहिती दिली आहे. आता आपण थोडक्यात ही माहिती पाहूया. सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या राज्याच्या पशुसंवर्धन विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. वेबसाईटवर तुम्हाला शेळी गट वाटप योजना दोन हजार पंचवीस किंवा यासारखी लिंक दिसेल, त्यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अर्ज भरण्यासाठी नोंदणी करावी लागेल. ही नोंदणी तुमच्या मोबाईल नंबरद्वारे केली जाते. नोंदणी झाल्यावर तुम्हाला अर्जामध्ये संपूर्ण माहिती भरावी लागेल आणि आवश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. अर्ज भरून झाल्यावर त्याची प्रिंटआउट काढून तुमच्याकडे सुरक्षित ठेवा. आता आपण ऑफलाईन अर्ज प्रक्रियेबद्दल माहिती पाहूया. ऑफलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जवळच्या ग्रामसेवक, पंचायत समिती, पशुवैद्यकीय अधिकारी किंवा कृषी सहाय्यक कार्यालयात जावे लागेल. तेथून तुम्हाला अर्जाचा नमुना मिळेल. अर्जातील सर्व माहिती काळजीपूर्वक भरा आणि आवश्यक कागदपत्रे जोडा. भरलेला अर्ज आणि कागदपत्रे कार्यालयात जमा करा. या पद्धतीने ऑफलाईन अर्ज प्रक्रिया पूर्ण होईल. या योजनेसाठी आवश्यक कागदपत्रे. अर्ज भरताना तुम्हाला काही महत्त्वाची कागदपत्रे सादर करावी लागतील. ही कागदपत्रे खालीलप्रमाणे असू शकतात. अर्जदाराचे आधार कार्ड, मतदार ओळखपत्र, पॅन कार्ड, रेशन कार्ड, शेतजमिनीचा सातबारा उतारा, उत्पन्नाचा दाखला, जातीचा दाखला, बँक खाते पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट साईज फोटो. लोकांच्या मनात असलेले प्रश्न. एफ ए क्यू. या योजनेबद्दल लोकांच्या मनात अनेक प्रश्न असू शकतात. त्यापैकी काही महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची संभाव्य उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. प्रश्न, ही योजना कोणासाठी आहे? उत्तर, ही योजना शेतकरी, बेरोजगार तरुण, महिला बचत गट, शेतकरी गट आणि ग्रामीण भागातील इच्छुक व्यक्तींसाठी लागू आहे. प्रश्न, एका कुटुंबातील किती सदस्य या योजनेसाठी अर्ज करू शकतात? उत्तर, या संदर्भात योजनेच्या नियमांनुसार कुटुंबातील फक्त एकच व्यक्ती अर्ज करू शकते. प्रश्न, अर्ज करण्याची अंतिम तारीख काय आहे? उत्तर, अंतिम तारीख दोन जून दोन हजार पंचवीस आहे. प्रश्न, मला फक्त शेळ्या हव्या आहेत तर मी अर्ज करू शकतो का? उत्तर, होय, तुम्ही फक्त शेळी गटासाठी देखील स्वतंत्रपणे अर्ज करू शकता. प्रश्न, अर्ज केल्यानंतर काय होईल? उत्तर, पात्र अर्जदारांची यादी तयार केली जाईल आणि निवडलेल्या अर्जदारांना संबंधित कार्यालयामार्फत संपर्क साधला जाईल. मित्रांनो, ही होती शेळी गट वाटप योजना दोन हजार पंचवीस बद्दलची मूलभूत माहिती. तुम्हाला या योजनेबद्दल अधिक माहिती हवी असल्यास तुम्ही तुमच्या जिल्ह्यातील पशुसंवर्धन कार्यालयाशी संपर्क साधा किंवा राज्य पशुसंवर्धन विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. मित्रांनो, जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या खाली मी काही महत्त्वाच्या लिंक्स दिल्या आहेत, तिथे जाऊन तुम्ही त्या पाहू शकता. हे चॅनल सरकारी योजनांबद्दल उपयुक्त माहिती देणारे एक महत्त्वाचे चॅनल आहे, त्यामुळे हे चॅनल तुमच्या मोबाईलमध्ये नक्की सेव्ह करून ठेवा. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.